जय शिवराय मित्रांनो, मागील अंदाजामध्ये सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये धुई, धुकं आणि ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळाली. मागील महिन्यामध्ये ज्या प्रकारे अशा प्रकारचे ढग निघले की रात्री किंवा दुपारनंतर किंवा 2 दिवसात तरी पाऊस नक्की यायचा आणि तो अवकाळी असायचा, त्याच प्रमाणामध्ये एक्झॅक्टली हे ढग निघलेले आहेत. आणि मागील 8 दिवसापूर्वी ह्या ढगांमधनं पाण्याचाही प्रभाव मॉडेल व्यक्त करत होतं आणि आपला संपूर्ण आधार मॉडेलवरती असतो. ठीक आहे, एक अंदाज मागे पुढे झाला म्हणून तोडकर संपला नाहीये, हे आपण वारंवार आपल्या पोस्टच्या माध्यमातून सांगतोय. आज एक्झॅक्टली तुम्हाला नकाशावरती सिस्टम दाखवणार आहे, कुठल्या प्रकारचं सेन्नार नावाचं सायक्लॉन येऊन धडकलेलं आहे भारताच्या दक्षिण टोकाकडे आणि त्याचे परिणाम महाराष्ट्रावरती कसे होत आहेत. मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी ते होणार आहे. एक माहिती बघूयात. आणि या काळातला पाऊस सक्रिय होणार आहे भारताच्या बऱ्याचशा राज्यांमध्ये, त्याबद्दलही एक नजर टाकूयात. मित्रांनो बघा, हे जे काही सेन्नार चक्रीवादळ आहे हे एक्झॅक्टली आज श्रीलंकेजवळ असलेल्या राज्यांमध्ये चांगला प्रभाव टाकतोय. तमिळनाडू वगैरे भागात देखील त्याची ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळाली आणि छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश या सगळ्या भागांमध्ये सुद्धा त्याचा पूर्णपणे प्रभाव पडताना दिसतो आहे. आणि एक्झॅक्टली ह्याच वातावरणाची जी काही तीव्रता आहे, वारे काही ठिकाणी असे वाहत आहेत, पूर्व वाहत आहेत, काही ठिकाणी थोडे क्रॉसमध्ये वाहत आहेत आणि एक्झॅक्टली ह्याच साईडनं ते लालसर आभाळ ढगाळलेली परिस्थिती आपल्याला मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये ती पाहायला मिळते आहे. आज मराठवाडा आणि विदर्भात तर देऊळगाव राजा असेल, लोणार असेल, सरळ सरळ सांगतोय, बुलढाणा संपूर्णतः, अकोला, अमरावती आज ढगांची व्याप्ती सावली पडल्यासारखी राहिली. एक्झॅक्टली तेच ढगांचं वातावरण महाराष्ट्राला परेशान करणारं ठरलं. याच्यामध्ये धुई एक्झॅक्टली जास्त आहे, तर अशा प्रकार आहे. पण पाऊस वगैरे राहील का हे देखील शेतकऱ्यांचा वारंवार विचारण्यात जाणारा प्रश्न आहे. पण दिनांक 30 नोव्हेंबरला वातावरण हे पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळलेलं असणार आहे. या वातावरणाची जी काही लेअर आहे हे पूर्णपणे आपला मराठवाडा, विदर्भ असा अनेक भाग या रेंजमध्ये तो पूर्ण कव्हर करणार आहे. क्लाउड सिस्टीम जवळपास 4-4, 5-5 घंटे हे ढगाळलेली ठेवणार आहे. 30, 1 आणि 2 म्हणजे 30 तारखेपासून, 30 नोव्हेंबरपासून हे ढगाळलेलं वातावरण आणखीन तीव्र व्हायला लागेल. हे जे काही सेन्नार नावाचं चक्रीवादळ इथे धडकलं आहे याचा पूर्ण राऊंड या टाईपमध्ये चालणारा आहे. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या दिशेने जरी त्याचा कल असला तो कर्नाटक पुरताच मर्यादित असेल. कर्नाटकच्या बी ह्या राऊंडमध्ये येणाऱ्या भागांमध्ये, हुबळी वगैरे परिसरामध्ये, इकडे दक्षिण कलाबुर्गी वगैरे भागांमध्ये पावसाची शक्यता वाढणार आहे. इथे कर्नाटकच्या दक्षिण म्हणजे जवळपास कर्नाटक 40% ते 50% कर्नाटक बारीक, मध्यम, पेंडवणी सर्वदूरची व्याप्ती नाही, पण तिथे तो होणार आहे. आणि थोडं जर वातावरण इकडलं डब्ल्यूचं कमजोर झालं तर महाराष्ट्रापर्यंत ढगसुद्धा जास्त प्रमाणात दाटू लागतील. ती तारीख असेल 30 1 डिसेंबर आणि 2 डिसेंबर, ठीक आहे. 29 आणि 30च्या दरम्यानमध्ये इथे लातूर, जालना परिसर, बीड परिसर, नांदेड परिसर अशा प्रकारे अनेक भाग इथे आपल्याला ढगांनी व्यापलेले पाहायला मिळतील. 29 तारखेच्या संध्याकाळी किंवा 30 तारखेला दिवसभर ह्या दोन्ही दिवसांमधनं हे वातावरण सक्रिय होईल. पावसाची शक्यता याच्यामध्ये नाहीये, मात्र उद्याच्या रिपोर्टमध्ये आपल्या ॲप्लिकेशनमध्ये याची शक्यता किती टक्के आहे किती नाही हे सांगितलं जाईल. त्यानंतर ही परिस्थिती झाली आता ह्या सेन्नार नावाच्या सायक्लॉनमुळे, पण इकडनं अरबी समुद्रात देखील एक छोटासा कमी दाब वातावरण सक्रिय करणार असेल आणि त्याचा प्रभाव मात्र काहीच नाही, इकडे केरळ वगैरे भागातच पडेल. या पूर्ण माहितीच्या डिटेलमध्ये सांगतो की अशा प्रकारच्या सिस्टम, अशा प्रकारचे वातावरण हे वारंवार घडत जाणार आहे. आता थंडी संदर्भात बोलतोय मित्रांनो, पहिलेही सांगितलंय की 1 आणि 2 डिसेंबर दरम्यान थंडी हळूहळू वाढायला सुरुवात होईल, ती वाढणार सुद्धा आहे. ही थंडी 5 किंवा 6 दिवसाच्या मर्यादित वेळेसाठी असेल. परत 7 तारखेपासून ढगाळलेली परिस्थिती सुरुवात होणार आहे.